मी सोनाली स्वागत करते तुमचं Sonyacha Sansarमध्ये. सकाळची वाजलेले आहेत साडे अकरा. माझं सर्व काम आवरलेलं आहे आता आणि मी आता आवरून जाणार आहे क्लासमध्ये. क्लासला जाताना हा ड्रेस मी आता घालणार आहे. का हा ड्रेस आहे जो ह्यांच्या मामांनी दिवाळीला आम्हाला गिफ्ट केलेला. आम्ही पाच सहा जणी आहे की ज्यांना ते दरवर्षी गिफ्ट काही ना काही आणत असतात दिवाळीला. ह्यावेळी त्यांनी टॉप आणलेले आहेत. तर हा टॉप आज मी घालणार आहे आणि आता क्लासला जायला आवरणार आहे. एक आहे गिफ्ट जे दिवाळीला मिळालेलं होतं आणि ह्यांच्या मामांच्या मुलांनी म्हणजे महेश त्यांनी मला घेतलेलं आहे. भाऊबीजला ओवाळायला मी नव्हते तरीही त्यांनी गिफ्ट मात्र माझ्यासाठी पाठवलेलं आहे. तर ही पर्स त्यांनी मला गिफ्ट केली, खूप छान आहे. अजून वापरलेली नाही आहे, आता काढायची वापरायला. आणि ही साडी आहे प्रगतीने आणलेली होती, जे गिरीशने भाऊबीजला मला दिली. ते पण तुम्हाला दाखवते. हे ब्लाऊज पीस आहे याचं, अजून शिवायला टाकायचं आहे, पिको फॉल करायचं आहे. काठ आणि ही अशी साडी आहे. कलर असा फिरता आहे, गुलाबी कलरचे काठ आहे त्याला. आणि हा पदर, पदराची डिझाईन बघा किती छान आहे. तर याला आता पिको फॉलला टाकायचं आहे मला, त्यासाठी मी काढलेली म्हणून मग तुम्हाला दाखवते. चला आवरते आणि नंतर भेटूया क्लासमध्ये.
तर हा आहे माझा क्लास. अवनी शाळा सुटल्यावर इथेच उतरली आहे आणि आता इथे क्लासमधून संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही घरी चाललेलो आहोत. दोन मुली आहेत अजूनही प्रॅक्टिस करतायत, त्यामुळे थांबलेली आहे. आता ह्यांचं आवरलं की मी घराकडे जाणार आहे.
तर फ्रेंड्स, तुम्हाला मी दिवसभराचं रुटीन आज दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तसं काही फार मला व्हिडिओ करता नाही आला, पण जेवढं जमलं तेवढं मी केलेला आहे. तर मला व्लॉगिंग करायला शिकायचं आहे. माझी प्रॅक्टिस नाही बोलण्याची, कॅमेरासमोर येण्याची तर अजिबातच प्रॅक्टिस नाही आहे. त्यामुळे वाटत होतं की मला नाही जमणार. तर सध्या तर मी शिकतेच आहे यूट्यूबला व्हिडिओ टाकणे वगैरे. इतके दिवस फक्त कॅमेऱ्याच्या मागं राहून बोलायची, व्हॉईस ओव्हर करणं जरा सोपं जातं, पण फेस कॅमेराला करणं खूप अवघड जातं. इतके दिवस बरेच यूट्यूबर्सचे मी व्लॉग्स बघितलेत, जसं काही मी त्यांचा अभ्यास केला की कसे बोलतात, कसं ते रुटीन आपलं शेअर करतात, काय काय दाखवतात. इतके दिवस मी यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर आहे, पण इतकं सिरियसली यूट्यूबला घेतलंही नाही. पण आता बऱ्याचशा यूट्यूबर्सच्या सक्सेस स्टोरीज बघितल्यावर वाटतं की आपण का नाही होऊ शकत. बऱ्याचदा माझ्या मनात असा न्यूनगंड पण आला की हे यूट्यूबर्स किती परफेक्ट आहेत, यांना सर्वच जमतं. म्हणजे स्पेशली ज्या लेडीज आहेत त्या सर्व घर अगदी व्यवस्थित सांभाळतात, किती छान ह्यांचं रुटीन आहे, ह्यांच्या घरात म्हणजे वातावरण किती छान आहे. आणि मग मी दाखवावं तर असं काय दाखवावं, म्हणजे परफेक्ट मी अशी नाही आहे की मी दुसऱ्यांना काहीतरी दाखवावं आणि त्याच्यावरून मला व्ह्युअर्स मिळतील असं. कारण जेवण रेसिपी वगैरे येतात ते असे नॉर्मल आहेत की जे मी दररोजच घरगुती करते, वेगळं असं त्यात काही नाही आहे. त्यामुळे जे सगळ्यांनाच येतं आहे तेच मला येतं आहे, त्याच्यापेक्षा वेगळं तर काही येत नाही. मग दुसरं परफेक्ट अशी पण नाही, अगदीच नीटनेटकेपणा वगैरे असं काही म्हणावा तेवढा माझ्याकडे नाही आहे. काय दाखवावं आपण यूट्यूबर्सना. मग मी विचार केला की ठीक आहे, मी नाही परफेक्ट, पण मला परफेक्ट बनायचं आहे एवढं तरी आहे. स्पेशल यूट्यूबला वेळ देणं नाही जमत मला. तर मला वाटायचं की मग थोडंफार शेअरिंग तरी होईल की दिवसभरातले थोडे थोडे व्हिडिओज का असेना आपण शेअर जर का करू शकत असलो तर काय प्रॉब्लेम आहे. म्हणून मग थोडं धाडस करते. तसं अजूनही सर्वांसोबत असताना बोलणं करणं मला अजून नाही जमणार. कदाचित आता मी एकटी बसली म्हणून एवढं तरी बोलते, पण दुसऱ्यांसमोर मला हेही बोलणं होणार नाही. आणि आमच्या घरातलेही तेवढे कॅमेरा फ्रेंडली नाही, त्यामुळे आमचा मुक्त संवाद असा कधी बघायला मिळेल असं मला वाटत नाही आहे. तर बघूया कसं होतं आहे ते, थोडा सुरुवात तरी करूया, काही ना काही मिळेल आपल्याला यश असं वाटतं आहे. तर फ्रेंड्स, मी तर सध्या झिरोच आहे, पण माझी सक्सेस स्टोरी नक्कीच कधी ना कधीतरी बनेल असा विश्वास आहे. मग हा माझा प्रवास आहे, याचे साक्षीदार तुम्ही व्हाल का? कारण मी तर आधीच तुम्हाला सांगितलं की परफेक्ट अशी नाही आहे, पण मला परफेक्ट बनायचं आहे आणि त्यासाठी मी काय काय प्रयत्न करणार आहे, त्यासाठी मी माझ्यात कसा बदल करणार आहे. मलाही अवघड जाणार आहे, पण मला सुधारायचं आहे काहीतरी स्वतःला, स्वतःत बदल घडवायचा आहे. या प्रवासात मला काय काय जमतं आहे, काय काय अवघड जातं आहे, काय काय आव्हानं मला येणार आहेत आणि त्याच्यावर मी कशी मात करणार आहे. तुम्ही बघून घ्या की एखादी सामान्य व्यक्ती खूप म्हणजे खूप नॉर्मल की जिला काय करायचं आहे हे माहीत नाही आहे. कारण प्रत्येक गोष्टीत मला थोडा थोडा इंटरेस्ट आहेच. कलाकुसर असू दे किंवा शिवणकाम असू दे, प्रत्येक गोष्ट मला थोडी थोडीच येते, परफेक्ट काहीच येत नाही. त्यामुळे मग मला असं वाटतं की नेमका माझा रस कशात आहे हे मलाही समजत नाही. मला वाचायला आवडतं, मला लिहायला आवडतं, मला शिक शिकायला नवीन नवीन आवडतं, मला शिवणकला आवडते, मला गाणी आवडतात, मला पिक्चर आवडतात, मला अभ्यास करायला पण आवडतो, मला सगळंच आवडतं. त्यामुळेच मला समजत नाही की मला नेमकं काय आवडतं किंवा एखादं नेमक्या गोष्टीत कोणत्या करिअर करावं हेही मला अजून समजलेलं नाही. म्हणजे मी अजून स्वतःलाच उलगडत चाललेली आहे. त्यामुळे माझा हा प्रवास कसा होणार आहे हे तुम्हाला जर का जाणून घ्यायचं असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या सोन्याच्या संसारात असाच तुमचा आशीर्वाद असू द्या. पुढचे येणारे व्हिडिओ नक्की पाहत राहा, सर्वांशी शेअर करा आणि आवडलं तर लाईक करा. Thank you संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.